श्री स्वामी समर्थ. घटस्थापना आणि navratri हा सण हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि धार्मिक श्रद्धेने साजरा केला जाणारा आहे. घटस्थापना हा navratri उत्सवाचा पहिला दिवस असतो, ज्या दिवशी देवीच्या पूजेसाठी कलशाची स्थापना केली जाते. या दिवशी कलशात गंगाजल, नारळ, कुंकू, सुपारी आणि माती भरून त्यावर 7 धान्यांची पेरणी केली जाते. घटस्थापनेच्या दिवशी घरामध्ये देवीची स्थापना केली जाते आणि 9 दिवस विविध प्रकारचे विधी आणि पूजांद्वारे देवीचे स्मरण केले जाते. नवरात्रीमध्ये देवीचे विविध रूपांमध्ये पूजन होते. 9 दिवसांच्या या उत्सवामध्ये देवी दुर्गेच्या विविध रूपांना आवाहन केले जाते. यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या 9 रूपांचा विशेष मान असतो. या काळात व्रत, उपवास, पूजा अर्चा आणि जप यांचे विशेष महत्त्व असते. घटस्थापना आणि navratri हा सण केवळ धार्मिक विधींचा उत्सव नसून तो आत्मशुद्धी, साधना आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ मानला जातो. यावेळी गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय navratri उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता 12 ऑक्टोबरला होणार आहे. अशी करा घटस्थापना. घटस्थापनेसाठी ईशान्य किंवा उत्तर ही दिशा योग्य आहे. पाट किंवा चौरंग यावर घट स्थापन करावा. यापूर्वी चौरंगाच्या चारही बाजूने रांगोळी काढून त्याला हळदी कुंकू वाहा. यानंतर पाट किंवा चौरंगावर लाल कापड अंथरा व त्यावर तांदूळ अंथरून घ्या. एक परात किंवा पत्रावळी घेऊन त्यात काळी माती अंथरून त्यात धान्य पेरा. आता याच्या मधोमध एक मातीचा कलश गंगाजलाने भरून ठेवा. या कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढून त्याला 5 पदरी धागा गुंडाळा. आता या कलशात हळद कुंकू, 1 रुपयाचे नाणे, सुपारी, फुले असे साहित्य टाकावे. कलशात 5 विड्याची पाने किंवा 5 आंब्याची पाने ठेवावीत. यानंतर कलशावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वरच्या दिशेने असावी. आता घटाला वेणी, गजरा घालून दिवा अगरबत्ती ओवाळा व एक अखंड दिवा लावावा. घटावर फुलांची माळ चढवा. रोज सकाळ संध्याकाळी घटाची आरती करावी. घटस्थापनेचा shubhamuhurt 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12:18 भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल.
नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभमुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल आणि तो 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजात मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. तर ही होती घटस्थापना कशी करावी याबद्दलची माहिती आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.